मित्रांनो, लग्नाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो, नंदिनीला आता समजलेलं असतं की रम्यानेच काव्याचं मंगळसूत्र लपवलेलं असतं आणि याचा जाब ती रम्याला विचारते, तुझ्या मनात कितीही वरवरचेपणाने तू आम्हाला दाखवत असलीस की तुला पार्थ आणि काव्याचं लग्न हे मान्य असलं तरी ते तुला मान्य नाही आणि तू त्या दोघांचं लग्न मोडण्याचा कितीही प्रयत्न केलास तरी पण यामध्ये मी उभी आहे, कारण काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि मी काव्यासारखी बोलून नाही तर करून दाखविते, अशी उघड उघड धमकीच नंदिनीने रम्याला दिलेली असते. नंदिनीचे ते रूप पाहून काव्या पूर्णपणे गोंधळलेली असते. पाण्याचा तांब्या घेऊन ती तिच्या खोलीमध्ये येते तर इकडे वसू आत्याची सुद्धा खूपच चिडचिड होत असते. थोड्या वेळासाठी का होईना काव्याची चिडचिड झाली पण आपला प्लॅन फ्लॉप झाला ही अशी गोष्ट ती रम्याला सांगते. रम्याची चिडचिड होत आहे हे पाहून वसू आत्या तिला विचारायला लागते की तुझं काय झालं. त्यावर रम्या हातातला तांब्या फेकून देते आणि म्हणू लागते, त्या नंदिनीने मला धमकी दिलेली आहे. तिला समजलं की मंगळसूत्र मीच चोरलेलं होतं. मला ती नंदिनी आज वेगळीच दिसली. त्या दिवशी आपण जेव्हा तिला उचकवण्याचा प्रयत्न केलेला होता तेव्हा तिने सर्व गोष्टी शांतपणे घेतलेल्या होत्या. आपण नंदिनीला शांत समजून, मांजर समजून चूक केलेली आहे. खरं तर ती काव्यापेक्षा डेंजरस आहे. आपल्याला तिच्यावरती नजर ठेवून असायला हवं आणि पहिलं तिला आपण घात करायला हवं असं ती तिच्या आईला सांगत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाडवा असतो म्हणून मालिनी स्वयंपाक खोलीमध्ये जेवण बनवत असताना नंदिनी तिच्या मदतीला येते. त्यावरती मालिनी म्हणू लागते की खरं तर तू ताटातल्या गोडासारखी आहे, परिपूर्ण ताटासारखी. वसुआत्या येते आणि लगेच टोमणे मारायला सुरुवात करते. काव्या मात्र अजून स्वयंपाक खोलीमध्ये आलेली नाही म्हणून ती नंदिनीला ऐकवत असते. तेवढ्यात काव्या सुद्धा तेथे येते. काव्या आलेली आहे हे पाहून वसुआत्या लगेचच तिच्यावर निशाणा धावत विचारू लागते, अगं आज नेमका कोणता सण आहे हे तरी तुला माहीत आहे का? नंदिनी बघत असते काव्याकडे. काव्या देखील बरोबर वसुआत्याला तिच्याच पद्धतीने उत्तर देते की हो, मला माहीत आहे की आज कोणता सण आहे ते. तुमच्यासारख्या कडू बोलणाऱ्या लोकांचं कडू लिंबाचा पाला खायचं आणि मालिनी काकूंच्या गोड स्वभावासारखा श्रीखंड खायचं हे मला चांगलंच माहीत आहे. त्यावरती वसुआत्या काव्याला म्हणू लागते की अगं तुला दुसरं येतं तरी काय, आल्या दिवसापासून तू सगळ्या प्रेमाचा तिरस्कारच करत आहे, तुला तर कोणतीही गोष्ट या घरामध्ये आवडत नाहीये. तर इकडे पार्थ आणि जीवा दोघे जण खोलीमध्ये आलेली असताना दोघे एकमेकांना विचारू लागतात, तुला माझ्याशी काय बोलायचं आहे, मला मेसेज करून कशाला इथे बोलवलेलं आहे. खरं तर हे सगळं युगने केलेलं असतं. युगने दोघांनाही एकमेकांची नावं सांगून तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे असे म्हणत खोलीमध्ये बोलवून घेतलेलं असतं. युग सांगतो की तुम्ही दोघांनी एकमेकांना बोलवलेलं नाही तर हे सर्व मी केलेलं आहे. जीवा त्याच्यावर वैतागतो, तू लहान आहेस तेव्हा लहानांसारखाच वाग, युग म्हणतो की हो मला माहीत आहे मी लहान आहे, पण तुम्ही तर मोठे आहात ना, मग मोठ्यांसारखं वागा की. प्रत्येक वर्षी आपण गुढी तिघे मिळून एकत्र उभारत असतो, मग आज आपल्या तिघांमध्ये इतके वाद आणि दुरावे का आहे? दादा सगळं विसरून पुन्हा नव्याने सुरुवात करूया ना, असे युग दोघांनाही समजवत असतो. मला तर आता या घरातच राहवत नाहीये, नाहीतर मी सुद्धा काय करतो, एखादा कोर्स घेतो आणि या घरापासूनच लांब निघून जातो. मला या घरात राहायचंच नाही, मला तुमच्या दोघांचीही झालेली ही अवस्था पाहवत नाहीये. तुम्ही दोघांनी एकत्र या, बोलून मोकळे व्हा, असे युग दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे काव्या मात्र वसुआत्याच्या तोडीस तोड उत्तरं देत असते. मला काय काय येतं हे तुम्हाला कुठे काय माहीत आहे? नंदिनीताई आणि मी वेगळे आहोत. मला जे येतं ते नंदिनीताईला येत नाही आणि नंदिनीताईला जे येतं ते मला येत नाही. त्यावर वसुआत्या म्हणते की अगं तुला काय येतं हेच आम्हाला माहीत नाही. त्यावर काव्य म्हणू लागते की मला सर्व काही येतं, बोला तुम्ही काय करायचं ते. त्यावर मालिनी सुद्धा म्हणते की आज घरात गुढीपाडव्याचा सण आहे तेव्हा गोडानेच बोला. त्यावर ती वसुआत्या म्हणते ठीक आहे मालिनी, मी तुझ्या गोड सुनेशी गोडच बोलते. आज या घरामध्ये श्रीखंड ही काव्या बोल बनवणार. त्यावर काव्याला श्रीखंड बनवता येत असतं हे नंदिनीला माहीत असतं आणि ती इशाऱ्यानेच मालिनीला होकार कळविते. त्यावर काव्यासुद्धा अगदी त्यांच्याच भाषेत गोडीत उत्तर देत म्हणू लागते की हो मला श्रीखंड बनवता येतं, तुम्ही दिलेलं चॅलेंज मला ॲक्सेप्ट आहे. मी जेव्हा श्रीखंड बनवत असेल तेव्हा या स्वयंपाक खोलीमध्ये कोणीही थांबायचं नाही आणि आज नैवेद्याला माझ्याच हातचं गोड श्रीखंड तयार असेल. त्यावर वसू आत्या लगेचच हसू लागतात आणि काव्याच्या हातात स्वयंपाक खोलीतील एक डबा आणून ठेवून देऊन म्हणू लागतात, ह्याच्यावरती नाव काय आहे ते वाच. खरं तर तू तुझ्या घरी नाहीयेस, तर तू इथे देशमुखांच्या स्वयंपाक खोलीमध्ये आहे. तुझं लग्न झालेलं आहे हे तुला माहीत नाहीये का? तेव्हा आज काय सणासुदीला फक्त श्रीखंड खाऊन पोट भरायचं आहे का? नाही ना. तेव्हा वरण भात पुरी भाजी हा सर्व स्वयंपाकही बनवायचा आहे ना. मग आम्हा सर्वांना या स्वयंपाक खोलीत राहावंच लागेल. तेव्हा तुला श्रीखंड एकटीने बनवता येणार नाही. तेव्हा काव्या म्हणते की ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही. ते पुढे सरसावणार तेवढ्यात वसू आता पुन्हा म्हणते, अगं तुला माहीत आहे का, तू कितीही सुंदर दिसत असली तरी स्वयंपाक खोलीमध्ये येण्या अगोदर अंघोळ करणं गरजेचं आहे. केली आहेस का तू अंघोळ? अगं तुला साधं तुझ्या ताईने एवढं सुद्धा सांगितलं नाही का, लग्नानंतर देवाला एखादा नैवेद्य बनवायचं असेल तर तो अंघोळ करून पारोशी नाही बनवायचा अगं, या स्वयंपाक खोलीमध्ये अंघोळ करूनच यायचं, एवढं सुद्धा तुला माहीत नाही का? काय ग नंदिनी, तू सांगितलं नाहीस का? असे विचारल्यानंतर काव्यामध्ये पडते आणि म्हणते, आता नंदिनी ताई मला अंघोळ घालणार आहे का? मला ही सर्व गोष्ट माहीत आहे. मालिनी काकू, खरं तर मीच तयारीला जाणार होते, पण पार्थ तयारीला गेलेले होते तेव्हा म्हटलं मी इथे यावं. आता त्यांची तयारी झाली असेल तर मी तयारी करूनच इथे येईल, कोणीही टेन्शन घेऊ नका आणि हे श्रीखंड मीच बनवेल, असे काव्या कॉन्फिडंटली बोलत असते. पण वसुआत्या म्हणते, कॉन्फिडंट आणि ओव्हर कॉन्फिडंट यातला फरक तुला माहीत आहे का? ओव्हर कॉन्फिडंटपणा बघितला की मला तुझीच आठवण येते. आता मी जे तुला चॅलेंज दिलेलं आहे ते तूच पूर्ण करायचं, कोणाचीही मदत घ्यायची नाही, असे वधू वसुआत्या काव्याला सांगत असतात. आता मात्र काव्याला सुद्धा खूप राग आलेला असतो, पण वसूआत्याचं तोंड बंद करण्यासाठी ती देखील ठरविते की आपणच आपल्या हाताने श्रीखंड बनवून या वसूआत्याला खायला घालायचं. ती तयारी करण्यासाठी तिच्या खोलीमध्ये निघून जाते. ती निघून जाताच वसूआत्या लगेचच नंदिनीला बजावू लागतात. हे बघ नंदिनी, आजचं श्रीखंड हे फक्त काव्याच बनविणार. तू जर तिला मदत केलीस तर माझ्यासारखं कोणीही वाईट नाही, लक्षात ठेव, असे वसूआत्या नंदिनीला देखील धमकावतात आणि तेथून निघून जातात. नंदिनी मात्र यावर काहीही रिॲक्ट होत नाही. तर इकडे पार्थच्या खोलीमध्ये पार्थ युगचे खरं तर धन्यवाद मागू लागतो. तू जे काही घडवून आणलेलं आहे ते खरंच मला आवडलेलं आहे. आपल्यातले गैरसमज हे दूर व्हायला हवेत. जीवा, मला खरं तर तुझी माफी मागायची आहे. लग्नाच्या वेळेस तू नंदिनीशी लग्न केलं म्हणून मला खूपच राग आलेला होता. मी आउट ऑफ कंट्रोल झालेलो होतो आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की जे लग्न झालेलं आहे त्यामध्ये तुझी खरं तर काहीच चुकी नाही. परिस्थिती या सर्वाला जबाबदार आहे. खरं तर त्या गोष्टीसाठी मला तुझा अभिमान वाटायला हवा, कारण तू त्या परिस्थितीला हँडल करत हा निर्णय घेतलेला होता. परंतु झालं तर उलटं, मला तुझा खूप राग आला आणि मी तेव्हा अविचाराने वागलेलो होतो. जीवा, मला खरंच माफ कर. आता आपण या सर्व गोष्टी मागे सारून पुढे जायला हवं. आपलं हे नातं या सर्व गोष्टींच्या पुढे आहे हे तुला देखील माहीत आहे ना? तू या गोष्टी सर्व विसरणार नाही का? खरं तर आपण दोघंही एकमेकांच्या आनंदासाठी जगत होतो. तुला झालेलं दुःख पाहून मला दुःख होत होतं. काठीमारमध्ये आपण एकमेकांना जिंकवण्यासाठी लढत होतो, कारण आपल्याला एकमेकांचा आनंद महत्त्वाचा होता, ना की जिंकणं महत्त्वाचं होतं. जीवा, तू या सर्व गोष्टी नाही का विसरू शकत? आपण या सर्वाच्या पुढे जाऊन आपलं नातं जपायला हवं, असे पार्थ जीवाला समजावत असतो. त्यातच आता चक्क तो जीवासमोर हात जोडतो आणि माफी मागू लागतो. माझी जी काही चूक झाली मला क्षमा कर, असे पार्थ मोठ्या मनाने जीवाची माफी मागत हात पुढे सरसावतो आणि त्याला हात मिळवणी करण्यासाठी सांगतो. जीवाच्याही डोळ्यात पाणी आलेले असते. भावाप्रतीचे प्रेम जागरूक झालेले असते. आपणही सर्व विसरून पुढे जावं असे त्याला वाटत असताना तो देखील हात पुढे करत पार्थच्या हातात हात देऊन हात मिळवणी करणारच तेवढ्या दारात काव्य येऊन उभी राहिलेली असते. तसा जीवा हाताच्या मुठी ओवाळून घेतो आणि तो पार्थशी हात मिळवणी करणार ते मागे घेतो. आता येणाऱ्या उद्याच्या एक एप्रिलच्या भागात आपल्याला असं दिसतं की सर्वजण जेवायला बसलेले असताना काव्याने बनवलेलं श्रीखंड सर्वजण खात असते. तर मालिनी जीवा पार्थला म्हणतात, आज तुमचा पहिला गुढीपाडवा आहे, तुम्ही तुमच्या बायकांना श्रीखंडपुरी भरवा. तेव्हा जीवा नंदिनीला श्रीखंडपुरी भरवितो. नंदिनी आनंदाने खाते. आता मात्र बारी पार्थची असते. पार्थ तो घास घेतो आणि काव्याला भरवायला जातो, पण पार्थने भरवत आहे हे पाहून काव्या त्याचा हात अडवते. माझं मी खाईन असे म्हणते. तिच्या या उत्तरावरती वसू आत्या म्हणते, हिला तर कडुलिंबाची पानच खाऊ घालायला हवी. काव्याला राग येतो आणि तिथेच असणारा कडुलिंबाचा प्रसाद ती खायला लागते. तिचं तोंड कडू झालेलं असतं. जेव्हा ती तिच्या खोलीत जाते तेव्हा पार्थ तिच्यासाठी गोडाचं घेऊन येतो आणि तिला म्हणू लागतो, याच्यामुळे तुमच्या मनातला कडवटपणा तर जाणार नाही, पण तोंडाचा कडवटपणा नक्कीच जाईल. पार्थ निघून जाताच काव्या ते पटापट खाऊ लागते. आपण दिलेलं गोडाचं काव्या खात आहे हे पाहून पार्थ मात्र फार खुश होतो. हळूहळू का होईना पार्थ काव्याच्या कलेकलेने घेत आहे. काव्या आणि पार्थची मैत्री होईल का पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.